रोज सकाळी उठल्यावर उपाशीपोटी पनीर फूलचं पाणी घ्या आणि मधुमेह बरा करा, मधुमेहाची औषधं बंद करा, पाचशेची शुगर शंभर करा, अशा आशयाचे अनेक मेसेजेस किंवा व्हिडिओज तुम्ही ऐकले, वाचले, बघितले असतील. आणि मधुमेही असाल तर कदाचित तुम्ही खुशही झाला असाल की अखेर मधुमेहावरती काहीतरी उपाय सापडला तर. पण खरंच ह्याच्यामध्ये किती तथ्य आहे? पनीर फूलचं पाणी घेऊन मधुमेह बरा होतो का? शुगर कंट्रोलमध्ये येते का? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर Tejas. Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गेले काही दिवस सोशल मीडियावरती अनेक मेसेजेस पॉप्युलर झालेत, व्हायरल झालेत की पनीर फूलचा मी वापर केला आणि माझा diabetes बरा झाला, पनीर फूल घेऊन माझी डायबिटीसची औषधं बंद झाली, अगदी खूप वाढलेली शुगर कंट्रोलमध्ये आली. असे मेसेजेस वाचून मधुमेहींच्या मनामध्ये हे पनीर फूल ट्राय करण्याचा मोह होणं साहजिक आहे. याविषयी मला अनेक मधुमेहींनी प्रश्न देखील विचारले. माझ्या मागच्या व्हिडिओजच्या अनेक कमेंट्समध्ये पनीर फूल ह्या विषयावरती अनेक प्रश्न आले. चला बघूयात पनीर फूल म्हणजे नेमकं काय. पनीर फूल ही एक वनस्पती आहे. भारतामध्ये आणि आशिया खंडातील इतर काही देशांमध्ये ही वनस्पती सापडते. आयुर्वेदाच्या अनेक औषधांमध्ये या वनस्पतीचा वापर केला जातोच, पण भारतातल्या काही भागांमध्ये दुधापासून पनीर बनवण्यासाठी किंवा दुधाचं कोॲग्युलेशन किंवा कर्डलिंग करण्यासाठी, दूध फाडण्यासाठी या वनस्पतीचा, ह्याच्या फुलांचा आणि फळांचा वापर केला जातो. त्यावरूनच ह्याला पनीर फूल हे नाव प्राप्त झालं असावं. मधुमेहाच्या नियंत्रणामध्ये किंवा शुगर चांगली ठेवण्यामध्ये पनीर फूलचा काय रोल आहे हे आता आपण शोधायचा प्रयत्न करूयात. या विषयावरती काही स्टडीज मला सापडल्या, पण या स्टडीज किंवा सायंटिफिक ज्या एक्सपेरिमेंट जे केले गेले आहेत ते सगळे प्राण्यांवरचे आहेत, म्हणजे उंदरांवरचे आहेत. उंदरांवर ज्यांच्यामध्ये diabetes हा इंड्यूस केला गेलाय अशा उंदरांवर हे केलेले प्रयोग आहेत. आणि या उंदरांमध्ये जेव्हा पनीर फूल या वनस्पतीचा एक्स्ट्रॅक्ट दिला गेला किंवा त्याचा अर्क दिला गेला तेव्हा या उंदरांच्या साखरेवरती त्याचा चांगला परिणाम दिसून आला किंवा diabetes त्यांचा कंट्रोलमध्ये आला किंवा शुगर कमी झाली असं दिसून आलं. काही स्टडीजमध्ये असंही नमूद केलंय की जर हा पनीर फूलचा एक्स्ट्रॅक्ट तोंडाने घेतला, तोंडावाटे घेतला तर तो फारसा इफेक्टिव्ह नाही. पण हाच एक्स्ट्रॅक्ट जर का कॅप्सूल मार्फत घेतला किंवा गोळी मार्फत घेतला म्हणजे तो पोटामधल्या ऍसिडच्या संपर्कात येणार नाही आणि डायरेक्ट तो खाली इंटेस्टाईन मध्ये जाऊन शोषला जाईल अशा स्वरूपात घेतला तर त्याचा जास्ती चांगला फायदा होतो किंवा तर त्याचा इफेक्टिव्हनेस वाढतो असं काही ठिकाणी नमूद केलंय. पण हे सगळे एक्सपेरिमेंट मी म्हणलं तसं प्राण्यांवरचे आहेत, उंदरांवरचे आहेत. मनुष्यावरचा किंवा ह्युमन्सवरचा एक्सपेरिमेंट अजून कुठला पब्लिश झालेला नाही. त्यामुळे माणसामध्ये या पनीर फूलचा शुगर कंट्रोल करण्यासाठी कितपत फायदा होतो याच्याविषयी काही ठोस माहिती आपल्याकडे नाहीये.
या पनीर फूलचा काय डोस हवा किंवा किती प्रमाणामध्ये हा एक्स्ट्रॅक्ट घ्यायला हवा, दिवसातनं किती वेळा घ्यायला हवा, कोणी घ्यायला हवा, कोणी घ्यायला नको, ह्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का, याबद्दल पुरेशी माहिती किंवा सायंटिफिक लिटरेचर अद्याप अवेलेबल नाही. त्यामुळे छातीठोकपणे हे सांगणं की पनीर फूलचा एक्स्ट्रॅक्ट घेऊन किंवा त्याचा ज्यूस घेऊन, त्याचं पाणी घेऊन diabetes बरा होतो, हे थोडंसं चुकीचं आहे किंवा थोडंसं घाईचं आहे असं मला वाटतं. त्यापेक्षा आपण काय करू शकतो, पनीर फूलचा खरंच फायदा होतो का शुगर कंट्रोलसाठी, हे जर तुम्हाला तपासून बघायचं असेल, तुम्हाला तुमच्या स्वतःवरती एक्सपेरिमेंट करायचं असेल तर हरकत नाही. आता जेव्हा तुम्ही स्वतःवरती प्रयोग करणार आहात तेव्हा ते सिस्टमॅटिकली करा, म्हणजे तुम्हाला त्यातनं काहीतरी ठोस निष्कर्ष काढता येतील. यासाठी पनीर फूलचा वापर सुरू करण्यापूर्वी तीन ते चार दिवस तुमच्या रक्तातली साखर वेगवेगळ्या वेळेला तपासा. उपाशीपोटी नाश्त्यानंतर दोन तासांनी, दुपारी जेवणानंतर दोन तासांनी आणि रात्री जेवणानंतर दोन तासांनी, हे साधारण चार पॉइंट्स तुम्ही जर का ठरवलेत आणि तीन ते चार दिवस तुम्ही हे चार वेळेला शुगर चेक केलीत तर ते लिहून ठेवा, काय खाल्लत हेही लिहून ठेवा. आता पनीर फूलचा वापर आपण सुरू करू. यासाठी रात्री पनीर फूल तुम्ही भिजत टाका पाण्यामध्ये आणि सकाळी त्याचा उपाशीपोटी एक्स्ट्रॅक्ट किंवा त्याचं गाळलेलं पाणी घ्या आणि मग पुढचे तीन ते चार दिवस साधारण तुमचं रुटीन आधीच्या तीन चार दिवसांसारखंच ठेवा. साधारण खाण्यापिण्याचं ताळतंत्र पण सिमिलर ठेवा आणि मग पनीर फूलचा वापर सुरू केल्यानंतर पुन्हा दिवसातले तीन ते चार आपण जे पॉइंट्स ठरवलेत, वेगवेगळ्या वेळा ठरवल्यात, त्यावेळेलाच पुन्हा साखर तपासून बघा. तुम्हाला जर आधीचे तीन चार दिवस आणि पनीर फूल सुरू केल्यानंतरचे तीन चार दिवस ह्याच्यामध्ये काही फरक दिसला, इम्प्रूव्हमेंट जाणवली तर वेल अँड गुड, मग पनीर फूलचा वापर तुम्ही सुरू ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की पनीर फूल वापरून तुमची शुगर खरंच कंट्रोलमध्ये येते का. तुमची मधुमेहाची औषधं बंद करण्याची किंवा ट्रीटमेंट बंद करण्याची घाई करू नका. यासाठी तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा लागेल. तुम्हाला एक सांगू का, diabetes बरा करणं किंवा डायबिटीसची औषधं गोळ्या बंद करणं हे एखादा उपाय करून किंवा एखादी छोटीशी गोष्ट करून साध्य करण्यासारखं नाहीये. यासाठी वेगवेगळ्या अंगांनी विचार करायला लागतो. तुमच्या जीवनशैलीमधले अनेक बदल यासाठी तुम्हाला मदत करू शकतात. पण एक छोटासा बदल, एक छोटीशी रेमेडी किंवा एक छोटासा पदार्थ तुमच्या आहारातला तुमचा पूर्ण diabetes बरा करू शकेल हे सांगण्या इतका एव्हिडन्स अजून तरी नाही. किंवा माझा अनुभव इतक्या वर्षांचा मी जो डायबिटीसच्या पेशंटचा घेतलेला आहे त्यावरून मला तरी असं दिसून आलं नाही की जीवनशैलीतला एक छोटासा बदल diabetes बरा करण्यासाठी पुरेसा आहे. त्यामुळे मधुमेह हा बरा करणं जरी आज शक्य असलं किंवा या दृष्टीने प्रयत्न चालू असले, या दृष्टीने एव्हिडन्स जमा होत असला तरी पण हा एक होलिस्टिक अप्रोच किंवा कॉम्प्रिहेन्सिव्ह अप्रोचनी बरा होऊ शकतो. कॉम्प्रिहेन्सिव्ह अप्रोच तुम्ही ठेवून तुमची औषधं गोळ्या बंद होऊ शकतात हे नेहमी लक्षात ठेवा. आणि त्या अप्रोचमध्ये किंवा या प्रयत्नांमध्ये पनीर फूल सारखे उपाय तुम्हाला मदत करू शकतात.
म्हणून पनीर फूल वापरताना थोडेसे डोळे उघडे ठेवून, थोडासा विचार करून, लॉजिक लावून त्याचा वापर जरूर करा. पण कुठल्याही बातम्यांवरती, क्लेम्सवरती अंधविश्वास ठेवू नका. हीच गत झाली इतर पदार्थांची सुद्धा. मग याच्यामध्ये मेथी, कारलं या सगळ्या पदार्थांचा समावेश होतो. या विषयावरती मी मागे दोन व्हिडिओज केलेत की मेथी आणि कारल्याचा मधुमेह नियंत्रणासाठी काय फायदा होतो. तुम्ही जर ते बघितले नसतील तर ते जरूर बघा. पण या सगळ्याचा सारांश मी एकच सांगेन की diabetes बरा करण्यासाठी, डायबिटीसच्या गोळ्या बंद करण्यासाठी अशी कुठली जादूची कांडी अवेलेबल नाहीये. नाहीतर या पदार्थांच्या शोधांना किंवा ह्याचा शोध ज्यांनी लावला, ह्याचा वापर ज्यांनी केला अशांना नोबेल प्राइज मिळालं असतं. पण हे इतकं सोपं नाही. म्हणूनच या पदार्थांचा वापर जरूर करा, पण तो विचारपूर्वक करा आणि जीवनशैलीतल्या इतर बदलांच्या बरोबरीने करा, तर तुम्हाला निश्चितच ह्याचा फायदा होईल. तुम्हाला तुमचा मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप शुभेच्छा. आज आपण इकडे थांबतोय, पण पुन्हा असंच भेटतोय पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts यूट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही जर पनीर फूलचा वापर केला असेल आणि जर तुम्हाला त्याचा फायदा झाला असेल तर तेही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघते. तुमचे काही प्रश्न असतील किंवा पुढच्या व्हिडिओसाठी काही टॉपिक असतील तुमच्या मनात तर तेही माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुम्ही अजून आमचा चॅनल subscribe केला नसेल तर तोही करायला विसरू नका आणि बेलचं बटन सुद्धा जरूर दाबा, म्हणजे माझे पुढचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतील. थांबूयात, भेटूयात लवकरच. धन्यवाद.